आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कंझरा येथील बंद घराचे कुलूप उघडून सोने व मुद्देमाल चोरीतील आरोपी अटकेत. मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी आरोपीला काही तासात केले गजाआड. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम मोहखेड गट ग्रामपंचायत अंतर्गत ग्राम बाळापूर येथील राहुल विलास पुंड यांच्या घरी कपाटातून रोखीसह दागिने लंपास केल्याची घटना बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास घडली होती. सदर घटनेची तक्रार तेरा डिसेंबर रोजी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्यावरून गुन्हा दाखल करून आरोपीची शोधाशोध करून काही तासातच आरोपीला गजाआड करण्यात आलंय. तालुक्यातील मोहखेड गट ग्रामपंचायत अंतर्गत बाळापूर येथील राहुल विलास पुंड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते बारा डिसेंबर रोजी सकाळी शेतात तुरीला पाणी देण्याकरता गेले होते. काही वेळानं त्यांचे आई वडील नेहमीप्रमाणे घराला कुलूप लावून चावी घराच्या बाजूला नॉयलॉनच्या पिशवीत ठेवून शेतात गेले. सकाळपासून बाहेर गेलेला त्यांचा मुलगा घरी आला असता त्याला नॉयलॉन पिशवीची चावी दिसली नाही. त्यानं दुसऱ्या बाजूनं दरवाजा उघडून घरात प्रवेश केला. त्यावेळी घरातील तीन कपाट उघडे दिसून आले. त्यात ठेवलेली सोन्याची पोत किंमत एक लाख आठ हजार व रोख पाच हजार रुपये असे एकूण एक लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं घरातून लंपास केल्याचं लक्षात आलं. या घटनेची फिर्याद तेरा डिसेंबर रोजी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली. यावरून ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात बी एन एस तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांनी घटनास्थळाची पाहणी करून लगेच आरोपींना पकडण्याचे निर्देश ठाणेदार श्रीधर गुट्टे यांना देण्यात आले. सदर प्रकरणातील आरोपी सादिक शहा व अल्पवयीन मुलगा यांना तपासकामी ताब्यात घेऊन संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रसंगी अंमलदार दीपक कानडे, ज्ञानेश्वर रडके, बाळापूरचे पोलीस पाटील जितेंद्र लांडे यांनी आरोपी शोधण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करून काही तासातच आरोपी यांना जेरबंद करून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.